नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीला जोरदार सुरुवात झाली असून उमेदवार एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करताना दिसतात, परंतु दोन महापुरुषांचे वारसदारच एकमेकांवर आरोप करताना दिसून येत आहेत. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत देशात इंडिया आघाडी विरुद्ध एनडीए आघाडी असा सामना रंगताना दिसतोय, परंतु त्याचबरोबर देशभरात विविध छोटे पक्ष आणि आघाड्या या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना होत असताना वंचित बहुजन आघाडीने त्यांचे उमेदवार उभे केल्यानं अनेक मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. सत्ताधारी भाजप आणि महायुतीचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीचा विजय होणं हे महत्त्वाचं आहे. महाविकास आघाडीमध्ये सहभागी न होता स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याच्या प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेवरही तुषार गांधी यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. प्रकाश आंबेडकर यांनी जे केलंय ते चूक आहे आणि त्याला चूकच म्हणायचं. आता स्पष्ट वेळ आली आहे, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान टिकवायचं असेल तर ही शेवटची संधी आहे. त्यामुळे स्वतःचा फायदा न बघता राष्ट्रहित बघण्याची गरज होती. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत MIM आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करू नका असं आवाहन तुषार गांधी यांनी केलंय. तुषार गांधी यांच्या टीकेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकरांनीही सडेतोड उत्तर दिलंय. तुषार गांधी यांनी केलेलं विधान हे अत्यंत चुकीचं असून त्यांच्या विधानाला कसलाही आधार नाही. वंचित बहुजनांच्या राजकारणात अडथळा निर्माण करणारं त्यांचं विधान आहे. तुमच्या आजोबांची म्हणजेच महात्मा गांधींची ब्रिटिशांविरुद्धची चळवळ ही सर्वसमावेशक होती, पण तुमचे विचार आणि राजकारणामध्ये त्याची स्पष्टता दिसत नाही. महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी सोबत कसा व्यवहार केला हे तुम्हाला माहीत नाही का? त्याचबरोबर महाविकास आघाडी आणि भाजप नेत्यांमध्ये झालेली तडजोड तुम्हाला माहीत नाही का, असा सवालही प्रकाश आंबेडकर यांनी तुषार गांधी यांना विचारलाय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.